करणार आम्ही तसा अर्ध्या रस्त्यातून. आबा गरीब गरीबाच्या हॉटेलला फेमस माणूस. ए. एका रात्रीत नोटबंदी होऊ शकते एका. सो हॅलो एव्हरीवन, तर आता आपला हंडीचा ब्लॉग आहे. आता आपण ते रात्रीची हंडी फोडणार आहेत, प्रॅक्टिस पण करणार, ते सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवीनच. आपल्या प्रॅक्टिसला चाललो आणि हा एक पार्सल घेतला आम्ही आमच्याबरोबर प्रॅक्टिसला. आजच्या दिवशी लास्ट दिवस आहे म्हणून. घे घे ना, घे त्याला.
टाकला बैल टाकला. प्रॅक्टिसची सुरुवात करतायत. काय रे, बरोबर ना? आज बरीच जण आली आहेत. सात बहुतेक वाटतील, लागतील वाटतं, सहा किंवा सात जण. बघू, सात लागले आता, सातची ट्राय.
सोड सोड सोडत जा बरोबर चालली. ए थांब रे. तीन मध्ये तीन मध्ये काय होतंय? छातीत कडक ना.
मोरया.
असे ट्राय करतायत. हे टी शर्टची मागची प्रिंटिंग दाखव रे. सो गाईज, आता प्रॅक्टिस वगैरे संपली आणि आता आम्ही आलोय साहिलच्या बिल्डिंगमध्ये. टी शर्ट दाखव साहिल आपली.
येस, बघ बघ बघ.
येस. आणि आपला रफ्तार का सौदागर, मॅन फ्रॉम देवीचा पाडा, मयूर भोईर.
काही काही
आणि साईड बिझनेस म्हणून भाई आपला कॉमेंटेटर पण अजून एक जॉबला पण जातो. कुठे?
अरे जॉबला कुठे अरे चल Business business bro.
तो ना जॉबला.
Business business bro. कालचा ब्लॉग काय म्हणजे असं एंड करायला भेटला नाही तर तो कंटिन्यू करतो आणि आजचा ब्लॉग सुद्धा त्यातच असेल. हा बघा, टाइमपासला पण नेतो आम्ही, रिटर्न करणार आम्ही तसा अर्ध्या रस्त्यातून. आता फोटोशूट त्यांचा चालवला. ए फोटोशूट करूया, जाऊ बरं आता.
सगळी पाव घेऊन बसल्या.
वडापावसाठी लाईन बघा, फक्त पाव पकडून बसले. वडापाव वडे आले नाही त्यांच्या. नाचा उद्याच्या ना. हे बघा आमचे टॉपर. येतो कुठे? हो महाराज, पाय पड, पाय पड.
बोल बजरंग
बली की जय.
इथे एक आहे, इथे खंडोबाचा मन. हा हा बस फोडतोय.
किधर फोडू? इधर फोडू.
राम राम, एक इथे फोडून दे. हा
हा, सॉरी, रुक जा ना.
काय ओम साईरामच.
असं घेऊ स्ट्रेट अँगल.
आडवा घे, आडवा घे.
असं नाही, वाईटच घे हे रे. नक्की फोडायचं का?
फोड फोड.
हो, इथे एक, इथे एक खंडोबाचं मंदिर. बोल बजरंग
काय करायचं इकडे? ओम साईराम बाबा
साई बाबा की
जय. साईबाबांच्या मंदिरात इकडे नारळ फोडला. आता इकडे खंडोबाच्या मंदिरात एक नारळ फोडणार.
असं तुळशीची वाटे नको राहू, थोडासा क्रॉस आहे त्या साईडला. तसंच ना.
आवरे मस्त त्यांनी तुकडाच काढला. बिल एक साईडला इकडे पे, इकडे तिकडे पेक.
तू एकच आहे, चार कर साईडला.
आधी चार तुकडे पेक असे याचे असे.
एक पुढे फेक, एक पाठी फेक, एक इकडे या साईडला फेक, या साईडला.
राईट लेफ्ट राईट लेफ्ट बस चल.
हा, असंच पहिलं. खाली पोड.
सदा लवकर गेले ते. साईबाबा मंदिरात आणि खंडोबा मंदिरात नारळ फोडलाय. आता इकडे हनुमानाच्या मंदिरात आलोय नारळ फोडायला.
बोल बजरंग गणपती बाप्पा.
बली की जय. मोरया. बाकीचे पुढे गेलेत गावदेवी मंदिराजवळ. चार तुकडे फेक.
एक नंबर होता.
एक इकडे एक इकडे इकडे असं कर. नाही तर जाऊ दे.
नाही, एक साईडला ठेवून द्या.
जय साई. बोल बजरंग सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. आता आम्ही पण जातो गावदेवी मंदिराजवळ. तिकडे एक सहा किंवा पाच तरांची ट्राय करू किंवा सात, काय माहिती आता मास्तर बोलतील तसे. आता आलोय गावदेवी मंदिराजवळ, मग दाखवतो व्हिडिओमध्ये.
जा लवकर पाय पडून घे, चल.
आमच्या डोंबिवलीकरांची दिवसाची सुरुवात गणपती मंदिर आणि गावदेवी मंदिर इथूनच होते. हे आमचे मेन अध्यक्ष हेमंत शेठ म्हात्रे. <laughs> असतंय बाय.
शेठ लोक आली. पाठव ना इकडून मधून. हा सेठ इकडे लेट का? इथे आता थर लावून एक सलामी देणार आहे गावदेवी मंदिराच्या इथे. दोन मिनिटं थांबा. ए लावा ना मग पटकन. आपण सहाच्या ट्रायला. ए अशी छोटी कामं करत नाही आपण. ए बली की जय मोरया. ए, आपण सहाच्या ट्रायला नाही, छोटी कामं करत नाही आपण. जय बली की जय. आता इकडे आलो आपण दोन टाकीला. दोन टाकीला भाऊ कितीची ट्राय करतात, बहुतेक पाचची ट्राय करतील. हे आमचे उपाध्यक्ष बेस्ता माणूस आमचा. हा आपला कालबाई तरातला माणूस आहे आपल्या कालचा. तुम्हाला तुम्हाला आता गरीबाच्या वाड्यातला फेमस माणूस भेटवतो, थांबा. हा बघ, गरीब गरीबाच्या वाड्यातला फेमस माणूस. ए भाई दाखव, गरीबाच्या वाड्यातला फेमस माणूस आहे. लोक घाबरून पळतात, पण भाई आपला भाऊ आहे, शेवटी आपला भाऊ आहे म्हणून आपण येतोय वेळेला.
मोगली डार्लिंग.
बघले भाई, आपल्या पालखीतला पण पालखीत बघितलं असेल तुम्ही याला.
हा आमचा पहिला जुना मंडळ आठ थर लावणार आहे पहिले.
पहिले नऊ रे, साल्याला नऊ लावले
यायला नऊ लावले.
ट्राय चालू आहे आज. बहुतेक बरेच जण भेटतील आपल्याला ते आलोय तर. कोण नाही, कोण नाही, ट्राय चालू आहे बघा. हे गाणं होतं नाचा चालली.
आपला मित्र आहे कुणाल टीटीसी मधला, लाईव्ह मधला. आता त्याचं मंडळ हे लावेल तर लावेल. हा बघा कुणाल, त्यांचं मंडळ आता आता तर
जय महाकाल. सलामी करता सज्ज होत आहे. नवनाथ यांनी आपले सलामी करता.
झाले. इकडे पाच तरांची सलामी दिली. मुंबई ते ब्लॉक काढायला भेटला नाही, पण ठीक आहे, बघू आता पुढे भेटतोय का. मथुरेच्या इथे आता चाललोय. ये ना भाई भाई
हात आवाज दिसेल हात. ओनली नाही योग,
वा, डेंजर काय भाई. चाल,
ओनली नाही योग.
तुझी छाती मोकळ झाली ना ओनली. आता आलो आम्ही मथुराला. मथुरा मानाची हंडी.
आणि इथं आम्ही आता अं, सहा लावणार आहे.
सहा की सात सात यार, काय इज्जत आहे की नाही?
सात सात
आम्हाला घ्या तर.
सात सात सात.
ए मस्त रे, पाणी मारा. ए hello,
Yo bro, what's up?
WhatsApp bro, vlogging vlogging तर लागतील बघून घेऊ.
Full vlogging चालू आहे बोलतो. तुला एक व्लॉगचा एक कंटेंट.
एका रात्रीत नोटबंदी होऊ शकते, एका रात्री लॉकडाऊन होऊ शकतो, एका रात्री सरकार बदलू शकते. मग नराधामाला एका दिवसात फाशी का नाही होऊ शकत? नवनाथ गोयदा आपले ड्रीम स्टार राम्या के के सी साची आहे.
सदानंद म्हात्रे सर यांच्या शुभ हस्ते आपण ट्रॉफी.
बाबत होते आणि त्यानंतर मग आयोजकांना कारणीभूत ठरलं जातं. मात्र तसं करू नका प्लीज, सपोर्ट करण्यासाठी जायचे पुढे. जय हनुमान.
नवयुग गोविंदा पथक आपल्या समोर सहा थर बघा, घाई करू नका प्लीज. सेफ्टी बेल्टचा जरी वापर असेल, बॅलन्स गमावू नका. तुम्हाला मनामध्ये काही शंका असेल, असं वाटत असेल की आता पाय घसरेल, थांबा थोडंसं, तरी आपल्या जीवापेक्षा काहीच मोठं नाहीये, लक्षात घ्या. घाई करू नका, टाळ्या होऊ द्या. नवयुग गोविंदा पथक ज्यांनी सात.
सक्सेसफुल सहा लावले भाई, पहिलं फर्स्ट राहिला. सहा बॉल सहा कडक.
तुझ्यासाठी आले वनात.
आपले भाऊ आले उल्हासनगर अंड्या भाई आणि आपला जीव की प्राण सौरभ दादा पुजारे. Oh my god, big fan sir, big fan. Ganpati मित्र मंडळ ते
आदर्श गोविंदा पथक, जास्त वेळ घेऊ नका. कधीपासून संधी दिली तुम्हाला, प्लीज स्टार्ट करा.
ते पाच किंवा सहाची ट्राय मारतील तिची
आणि छोटा
भाई. दरवर्षीप्रमाणे यंदा पण तल्ली बाई फॉर्मला आहे.
आदर्श गोविंदा पथक
तल्ली इथे बिना तर लावता तल्लीला नाचताना ट्रॉफी आणि प्राईज पण भेटला असत.
रडतोय बाजूला, टेन्शन घेतलं त्याने. सावकाश. हा, सगळ्यांनी हात वर करा. डान्स कर गोविंदा पथक.
तर हे पिंपलेश्वर मंदिर, इकडे आम्ही दरवर्षी जेवायला थांबतो. इथं आलोय आता. इकडे ऑलरेडी एक मंडळ आहे आणि थोडा आराम करू, त्यानंतर जाऊ. इथे थोडा बसलोय. सागर, काय वाटतंय, आपले सात तर लागतील की नाही? लागतील बोलतो. ही तल्लीबाईला भेटलेली ट्रॉफी नाचल्याबद्दल आणि थर लावल्यानंतर भेटलेली ट्रॉफी. झाला आता आमचा आराम संपला इकडचा, आम्ही निघतो. भेटूया, भेटूया आता लवकरच. आता एक मोठी ट्राय.
चले चल चल लवकर चल.
हे घे, हे घे.
आपण पण जाऊ ना त्यांच्यावर राहिला ओव्हरटेक करू ना.
थांब, जवळ घे. हा बोल.
काय रे विषय?
टॉपर गाडी
गेलेलो आम्ही गांधीनगर, तिकडे सहा आधी सातची ट्राय मारली पण जरा चुकलो आम्ही.
फुल धिंगाणा गेला धिंगाणा.
परत सहा लावले, मग सहाची सलामी दिली, मग परत लावले पण पुन्हा चुकलो. मग थोडा असा मूड ऑफ झाला. आता सातची ट्राय होणार होती आमची पण ती नाही झाली. आता बघू इथे इथे लास्ट चान्स सातची ट्रायचा सक्सेसफुल झाला पाहिजे.
आणि आता ट्राय करू, सक्सेस होणार.
होणार,
सर्वांनी कमेंट करा होणार की नाही.
झालं पाहिजे. सात काही करून झालं पाहिजे. ओम साईराम. बघू आता पुढे काय होतं. कारण सात लागला, सात लागला याचा काका हेमंत म्हात्रे हा बँक ठेवणार आहे नाक्यावर, उमेशनगरच्या नाक्यावर मैदानापर्यंत पोहोचवायचं होणार आहे.
क्या रे वडापाव खाया क्या? किती? एक याल तू एक सांगतो.
ये दो दुसरा काके परत येऊन बोलतो अर्धा पण दे.
किती खाल्ले रे? दोन. दोन खाल्ले का? आता आम्ही इकडे सलामी दिली आहे डोंबिवलीची, डोंबिवलीचा मान बिंदू हंडीला. आता आम्ही चिठ्ठीची वाट बघतो. चिठ्ठीमध्ये बघा नशिबाने नाव तरी येऊ दे आता, निदान नाव येईल का?
यावर्षी आपल्याच नाव येणार आहे. येणार फिक्स शंभर टक्के.
जा हेमंत त्याला सांगा बँड ठेवायला.
हे यार ते गाडीवर नका.
तो फायनली ते पण आमचा बॅड लक, चिठ्ठीत नाव नाही आलं. नऊ साईवाल्याला भेटली हंडीचा मान फोडायचा. फायनली ट्रॉफी आली, आता प्राइज पण आलं, थर्ड प्राइज. अरे हे ब्लॉक का नवयुवक मित्र मंडळाचा, नवयुवक मित्र मंडळाचा.
पाठी गेलं, पाठी नाही, पाठी.
आलो आता मैदानात, मैदानात आलो आता, फोटो वगैरे काढणार आणि लास्टची हंडी फोडतील बहुतेक.